ते तुमचा आवाज आमचा. आज आपण विभागातील अशा जागी उभे आहात की जिथे विकास हा त्यांचा मूळ मंत्र असेल. रवींद्र वायकर हे नावापासूनच त्यांचा विजय निश्चित होता. ज्या पण इलेक्शन असू दे, कोणताही विभाग असू दे, कोणती जिंकण्याची जी पायरी असते ती रवींद्र वायकर या नावानेच विजयच घोषित झाले आहेत. याप्रमाणे सध्याचेच खासदार आपल्या विभागातील रवींद्र वायकर, त्यांच्या मिसेस आपल्या लाडक्या वहिनी आपल्यासोबत आहेत आणि आता भऱ्या मोठा आरोग्य शिबीर उद्या या विभागामध्ये राबवणार, त्याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काय विभाग असेल, काय पूर्ण विषय असेल त्याबद्दल जाणून घेऊया. काय म्हणाल वहिनी, उद्या आरोग्य शिबीर आहे,
उद्या आपण आपला एक मोठा मेडिकल कॅम्प आपण आयोजन करतोय. खासदारकी ज्या वेळेला वायकर साहेब आता खासदार झाले त्यांच्या माध्यमातून मोठ्या लेवलवर आपल्या पूर्ण लोकसभेसाठी आपण हा आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आपण प्रत्येक आपले जे गटप्रमुख आहेत, आपले जितके पण पदाधिकारी आहेत, सगळ्यांना सांगितलेलं आहे की तुमच्या ओळखीतले जितकीही माणसं आहेत सगळ्यांना, सगळ्या पेशंट्सना तुम्ही इथपर्यंत आपल्यापर्यंत घेऊन या. आता ह्यामध्ये आपण इतक्या सुविधा देतोय की अंध अपंग लोकं असतील, ज्यांना काही व्यंग असेल त्यांच्या बॉडीमध्ये, तर त्यांना आपण व्हीलचेअर्स देतो, कोणाला स्टिक्स देतोय, कोणाला कमरेचा बेल्ट देतोय, कोणाला मानेचा बेल्ट देतोय, कोणाला वेट लॉसच्या एक्सरसाइजच्या गोळ्या आहेत, कोणाला गायनॅक प्रॉब्लेम्स असू शकतात, ऑर्थोपॅडिक आहे, होमिओपॅथिक आहे, ॲलोपॅथिक आहे, आयुर्वेदिक आहे. अक्षरशः एव्हरी लेवल म्हणजे प्रत्येक लेवलचं आपण तिथे आपण लोकांना सर्व्हिस देण्याचं योजलेलं आहे. दुसरं म्हणजे आपण त्यांच्यासाठी प्रत्येक सुविधा आपण त्यांना देतोय. मग ब्लड चेकिंगची आपण कॅम्प बोलवली आहे. फुटवेअरवाले, जयपूर फुटवेअरवाले जे असतात, ज्यांचे पायाचा हाताचा प्रॉब्लेम असतो, त्यांच्यासाठी आपण आर्टिफिशियल फुटवेअर हे जयपूरवाले लावून देतात, तेही विनामूल्य, म्हणजे विदाऊट मनी, नो पैसा, एकही पैसा त्यांना द्यायचा नाही आहे. आपण ते त्यांची सुविधा त्यांना देणार आहोत. कॅन्सरचं निदान म्हणजे actually cancer checking is so costly, जर आपण बाहेर करायला गेलं तर त्याला भरपूर प्रमाणात पैसे लागतात, परंतु प्राथमिक ज्या वेळेला चाचणी होते ती जर चाचणी आपल्या इथे जर तुम्हाला विनामूल्य मिळत असेल तर त्याचा फायदा त्या जनरल पब्लिकला कुठेतरी होणार आहे. आणि असं वाटतं मला सांगण्यासारखं, मला खरोखर अभिमान वाटतो की आजपर्यंत वायकर साहेब इतकी वर्ष, आज 33 वर्ष आम्ही या राजकारणाच्या फील्डमध्ये आहोत. वायकर साहेबांच्या बरोबरीने आम्ही त्यांची जी बॅक पार्ट असते तोही आम्ही आवडीने आम्ही सांभाळत असतो. आणि वायकर साहेब समोर जे जनतेच्या समोर जे आजपर्यंत समोर जे आहेत, सगळ्या पब्लिकला एकसाथ एकत्र करून आपण एकत्र, आज जोगेश्वरी आमची इतकी भक्कम होती की वायकर साहेब जिथे उभे राहतील तिथे वन सायडेड जोगेश्वरी आमची उभी राहणारी आहे. आणि अशीच ही जनता आता पुनश्च आमच्या बाजूने वायकर साहेबांच्या पाठीशी उभी आहे. आणि मला अत्यंत विश्वास आहे की ह्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा वायकर साहेबांना, शिंदे साहेबांना दिलेला शब्द नक्की पाळता येईल का जो आपला उमेदवार शिंदे साहेब देतील विधानसभेसाठी, यावेळेला आपण नक्की त्यांना मतदान करून देऊ. त्याच्यासाठी
कुठे ना कुठे विचार केला तर तुम्ही ह्या येणाऱ्या आमदारकी इलेक्शनमध्ये तुम्ही इच्छुक आहात का?
नाही, मी असं अजून तरी काही इच्छुक नाही आहे. आम्ही काही तिथे एंट्री वगैरे काही सांगितलेलंही नाही आहे कोणाला. परंतु इतकी एक वाटतं की प्रामाणिकपणे आपल्या पाठीशी असा व्यक्ती असावा जो वायकर साहेबांशी प्रामाणिक राहील. कारण आत्तापर्यंत इतक्या लोकांना वायकर साहेबांनी मोठा केलेलं आहे. माझ्या स्वतःच्या नजरेखाली मी पाहिलेले आहेत इतके नगरसेवक, म्हणजे अशा अशा माणसांनाच वायकर साहेबांनी नगरसेवक बनवलेलं आहे, ज्या माणसांना बोलता येईना अशा माणसांना कॉर्पोरेटर बनवलेले आहेत वायकर साहेबांनी. मग इतक्या माणसांना बनवलेली ही माणसं आपल्यापर्यंत कायम राहिली पाहिजे. तसाच आत्ता जो जाणारा आमदार आहे तो वायकर साहेबांशी कायम 5 वर्ष प्रामाणिक राहील का? आपल्याजवळ व्यवस्थित जनतेशी प्रतारणा नाही करणार ह्याची काही गॅरंटी आहे का? मग त्यांच्यातला कोणीतरी माणूस, आमच्यातला कोणीतरी असेल तरच आणि तरच या विभागातली ती काळजी घेऊ शकतात. या दृष्टीने आम्ही विचार
तर सगळ्यात शेवटचा प्रश्न असेल की उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेखा काय असेल, कुठे असेल याच्याबद्दल.
आत्ता हे जे कार्यक्रम आहे आपण तलावावर घेतलेला आहे. तिथे आम्ही चांगल्या प्रकारे स्टॉल्स बांधलेले आहेत. त्या स्टॉल्समध्ये आम्ही प्रत्येक डॉक्टरांची सोय केलेली आहे. आपण त्या पेशंट्सची सोय केलेली आहे. त्यांना नाश्ता वगैरे ठेवलेला आहे. पेशंट्सना पण ठेवलेला आहे, डॉक्टर्सना पण ठेवलेलं आहे, स्टाफला पण ठेवलेलं आहे. आमचे व्हॉलेंटियर्स आहेत मोठ्या प्रमाणावरती, तेही असतील. आमचा महिला वर्ग आहे, पदाधिकारी असतील, असे सगळेजणं अगदी आवर्जून तिथे येणार आहेत. आम्ही त्यांची अगदी योग्य काळजी घेऊन त्यांना योग्य ती जी काय माहिती हवी आहे ती देणार आहोत. भले ऊन असेल तरी आम्ही तिथे शेडची व्यवस्था केलेली आहे. एकूण एक सुविधा आमच्या सगळ्या चांगल्या प्रमाणात असतील. आमचे जे डॉक्टर आम्हाला जे सहकार्य करणार आहेत त्यांनाही आम्ही पार्टिसिपेशन सर्टिफिकेट देणार आहोत, जेणेकरून त्यांचा मोराल बूस्ट होतो आणि त्यांनाही असं वाटतं की कुठेतरी आपण चांगलं काम करतो. ते मोटिवेट होतात आणि त्याप्रमाणे ते लोकांची सेवा करणारे डॉक्टर हा नेहमी कधीही आपल्याला वेळेला उपयोगी करणाराच माणूस असतो. आणि अशा वेळेला इतके डॉक्टर्स उद्या आपल्याजवळ येणार आहेत आणि ते वायकर साहेबांची ज्या वेळेला आमच्याकडे येतात त्यावेळी ते खरोखरच आनंदित असतात. कारण त्यांना माहिती आहे वायकर साहेब ही अशी व्यक्ती आहे की ह्यांच्या पाठीशी लाखो लोक आहेत आणि अशा लाखो लोकांमध्ये ज्या वेळेला ह्या लोकांची ओळख होते त्यावेळी त्यांचीही कुठेतरी पब्लिसिटी होते, तेही तेवढेच पॉप्युलर होतात. त्यामुळे त्यांनाही एक तो फायदाच आहे एका प्रकारे. परंतु ते डॉक्टर खूप खुश असतात आमच्याकडे जे येतात ते, कारण आमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाची एक फॅमिली नातं आहे. आमच्याकडे येणारा प्रत्येक माणूस हा एक घरात येण्यासारखा आहे. आमच्या मातोश्रीमध्ये हा एक गुण आहे की मातोश्रीत का येतात लोकं? हे मातोश्री आम्ही किती 2000 साली बांधलं, परंतु आजपर्यंत आज जर तुम्ही बघितलं ते दिमाखात उभं आहे आणि ह्या दिमाखामध्ये आम्ही इथे आज सगळेजण येतोय, सगळेजण इथे एकत्र येतात, सगळे भेटतात. असे अनेक इलेक्शन्स गेले पण मातोश्रीला आमच्या कोणी हलवू शकणार नाही.
तर आपण पाहिले कशा प्रकारे उद्याच्या पुऱ्या कार्यक्रमाची रूपरेखा ताईंनी सांगितलेली आहे. तर जास्तीत जास्त संख्येमध्ये पूर्ण विभागातील लोकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. अनेक प्रकारचे आरोग्य शिबिराचे आयोजन असू दे, अपंग असू दे किंवा कोणत्याही प्रकारचा आजार असू दे, कॅन्सरसारख्या ज्या आजारावर देखील इकडे उपचार करण्यात येतात. तर जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, इथे यावं आणि नक्कीच या वायकर परिवाराला आशीर्वाद देऊन त्यांच्यासोबत राहण्याचा प्रयत्न करावा. मी राजेश पांडे, अश्विन सोंडीकर सोबत, मुंबई.
और रिनोवेट किया जा।